नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
मला असं वाटतंय का या राज्यात शांतता ठेवायची असेल तर पूज्य बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आमचे प्रकाश आंबेडकरलाच आता मुख्यमंत्री केलं पाहिजे. म्हणजे या देशामध्ये खऱ्या अर्थानं खरा न्याय ज्यांनी या घटनेच्या ज्यांनी घटना दिली आमच्या देशाले त्याच्यावर आम्ही कमसे कम तेवढं तरी आपण केलं पाहिजे. अशा पद्धतीनं समोर झाले काय हरकत आहे? काही हरकत नाही. मला वाटतं हे तेव्हा शांत राहील सगळं. मला असं वाटतंय का या राज्यात शांतता ठेवायची असेल तर पूज्य बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आमचे प्रकाश आंबेडकरलाच आता मुख्यमंत्री केलं पाहिजे. म्हणजे या देशामध्ये खऱ्या अर्थानं खरा न्याय ज्यांनी या घटनेच्या ज्यांनी घटना दिली आमच्या देशाले त्याच्यावर आम्ही कमसे कम तेवढं तरी आपण केलं पाहिजे. अशा पद्धतीनं समोर झाले काय हरकत आहे? काही हरकत नाही. मला वाटतं हे तेव्हा शांत राहील सगळं.